जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण पाहिलं असेल की विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि या विशेष अधिवेशनामध्ये सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना निघाली होती त्या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतरण होईल या संदर्भात चर्चा होईल असं वाटत होतं, परंतु तसं होताना दिसत नाहीये. या उलट हे सरकार मराठ्यांना 10 टक्क्यापासून 13% आरक्षण कसं देता येईल आणि मराठ्यांना चॉकलेट देऊन किंवा गाजर देऊन याची कशी बोळवण करून त्यांना कसं फसवता येईल यासाठी या ठिकाणी सरकार प्रयत्न करताना दिसतंय. त्यामुळं आमच्या मराठा समाजातील बांधव या ठिकाणी आक्रमक होताना दिसत आहेत. तर त्या आपण मराठा समाजातील वेगवेगळ्या बांधवांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत, कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की सरकार कुठेतरी सकारात्मक असेल, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी मराठ्यांना कुठेतरी न्याय देण्याचं काम करतील, कारण की त्यांनी तशी शपथ घेतली होती. पण त्यांनी शपथ सुद्धा कशा पद्धतीने घेतली होती हे आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसतंय. जे आरक्षण आम्ही मागत नाहीत ते आरक्षण देण्याचा या ठिकाणी सरकार प्रयत्न करतंय. तर त्याबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करून घेणार आहोत. काय नाव आहे आपलं?
ज्ञानेश्वर गायकवाड, हिस्सी, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
बरं, तर तुम्हाला काय म्हणायचं, सरकारने आपल्याला 10 टक्क्यापासून 13 टक्केपर्यंत आरक्षण देण्याची तरतूद करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आपली मागणी 50 टक्केच्या आत आणि ओबीसी मधून आरक्षण भेटलं पाहिजे ही आपली मागणी आहे. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सरकारनं काय करायला पाहिजे की हे 10% वाढून देणार आहे ना सरकार, हे आपल्या मराठी समाजाला गाजर देत आहे. तर हे आम्हाला म्हणजे ही मागणी सरकारची अजिबात मान्य नाही. सरकारचं आम्हाला आरक्षण फक्त ओबीसी मधून आणि 50 टक्क्याच्या आतमध्येच असायला पाहिजे, ही आमची सर्व मराठा बांधवाची मागणी आहे.
अगदी बरोबर. म्हणजे विषय समजला आहे आपल्याला की त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठ्यांना 10% द्या, परंतु या ठिकाणी अगोदर मराठ्यांना 50 टक्केच्या आतमध्ये घ्या, मग 10% द्या, नाही तर 12% द्या, नाही तर 18% द्या, ते आम्ही मान्य करायला तयार आहोत. म्हणजे सरकार अशी आटापिटा दाखवायले तर असं दाखवायले की जसं काय मराठ्यासाठी आम्ही काय करायलो होतो काय नाही करायलो या प्रकारची भूमिका दाखवतायत, परंतु ते गाजरच देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. आम्हाला कळतंय मराठी इतकी येडी राहिले नाहीत आता, मराठ्याला बी कळायला आरक्षण काय, त्याला कसं मिळवावं लागतंय आणि हे मिळवण्यासाठी काय करावं लागतंय हे सट मराठ्याला या ठिकाणी कळतंय. त्यामुळे सरकारने मराठ्यांना फक्त शो करण्यासाठीच काम करू नये. आमची जी मागणी आहे त्याच मागणीनुसार या ठिकाणी आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यानंतर परभणी आपल्या शिरूर तालुक्याचे वैभव ज्यांना आपण काष्टे महाराज यांच्यासोबत सुद्धा या ठिकाणी बोलणार आहेत. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे आजच्या अधिवेशनाबद्दल?
सरकारनं तर खऱ्या अर्थानं आपल्याला चॉकलेट दिले आणि दुर्दैव आहे की आपल्यातलेच काही ते चॉकलेट चोखायचं काम करतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आमचं सरकारला म्हणणं आहे की तू आम्हाला आमचं जे सगळे सोयरे होतात त्याचा अध्यादेश काढू, त्याचं कायद्यात रूपांतर करू, म्हणून आम्ही मुंबईतून वापस आलो. पण मुंबईतून वापस आलो म्हणजे आम्ही परत जाऊ शकत नाही असं काही होऊ शकत नाही. आम्ही आजही तयार आहेत, उद्याही तयार आहेत. पण आमची विनंती आहे की आम्हालाच या महाराष्ट्राची संस्कृती जपायचं काम आतापर्यंत मराठ्यांनी केलंय आणि ते आम्हाला बिघडू द्यायची नव्हती. पण सरकारची जर अपेक्षा असेल की यांनी काहीतरी करावं ज्यावेळेस मराठा रस्त्यावर उतरेल ना त्यावेळेस तुम्हाला सहन होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आम्हाला सगळे सोयरे कायदा याच्यामध्ये त्यांनी पारित करावा. हे 10% 12%चं गांजर देऊ नका, नाही तर मराठे तुम्हाला रताळू दिल्याशिवाय राहणार नाही, ती गोष्ट लक्षात ठेवा.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आपण पाहिलं असेल की आरक्षण पाहिजे 50%च्या आतमध्ये. कृपया मराठा समाज, तुम्हाला असं वाटलं की मराठी मुंबईवरनं वापस आले म्हणजे मराठी लय संयमी आहेत, मराठ्यांना आपण या ठिकाणी घुमवू शकतो, तसं नाही बाबांनो. आता मराठी तिथं फक्त काही मराठी तिथे गेले होते, आता पुरेच मराठी या ठिकाणी जाणार आहेत. आपली आहे का पुन्हा एकदा मुंबईला जायची तयारी? पुऱ्या ताकदीने. हा, मराठ्याचा कृपया नाद करू नका, त्याच्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नका. मराठी काहीच मराठी गेले होते, आता पूर्ण ताकदीनं पुरे जर मराठी तिथे गेले तर आता आमच्या पाया पडू लागला बाप, काही करा पण माघारी जा, तुमचं काय म्हणणं ते ऐकायला तयार आहोत. आणि आता मात्र या ठिकाणी चालढकल करण्याचा प्रयत्न करतात कोणाला खुश करण्याच्या नादामध्ये. कृपया मराठ्यांसोबत या ठिकाणी कृपया आपण पंगा घेऊ नये. हे मराठे आहेत, त्यांना शांततेनेही आरक्षणाचा लढा लढता येतो आणि वेगळ्या मार्गाने सुद्धा या ठिकाणी आरक्षणाचा लढा लढता येतो. त्यानंतर आपण वेगवेगळ्या बांधवांशी या ठिकाणी बोलणार आहोत. काय काय नाव आहे काका तुमचं?
रामप्रसाद त्र्यंबकराव खुपसे, जिंतूर तालुका,
कुठलचे आहेत तुम्ही? जिंतूर तालुक्यातून. तुम्हाला काय मग आता तुमचं काय म्हणणं आहे, सरकार आपल्याला फसवायलंय का आपल्या हिताचं काम करायलंय?
फसवायला लागले.
मग काय करायचं सरकारचं?
या सरकारचं काय करायचं, याच्या तंगड्या करायच्या तर
फार फार वाढायचं.
रोज शेतात काम करणारे आमच्या बांधवांच्या भावना आहेत. जर आमच्या मनात
आता आमचे आवत बिगर रुमण्याचे आहेत, आम्ही रुमणे आता घेऊन आलो सगळं.
रानातले कामं झालेत का सगळ्याचे? म्हणजे आता तयारीला आहेत आपण पुऱ्या तयारीनुसार. त्यानंतर
आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याच्याकडं गोरे तर ते गोरे, ज्याच्याकडे नाही ते हाले पहा, आपल्याला मुंबईला न्यायचे.
आणि विशेष मोहीम ती राबवण्याचा आपण प्रयत्न करूयात. यावर्षी हाले जे असतील त्यांनी हाले घेऊन या ठिकाणी मुंबईला जायचं. ज्यांच्याकडे गोरे असतील, बिगर हे म्हणजे ते तरुण गोरे असतील, ते गोरे घेऊन या ठिकाणी आपल्याला मुंबईला जाण्याचा प्रयत्न करायचा. बापूशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. बापू, काय म्हणणं आहे तुमचं एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता?
माझं म्हणणं एवढंच आहे की शासनानं त्या मुंबईमध्ये मराठा योद्धा जरांगे पाटील आले होते आणि संपूर्ण कोट्यावधीचा समाज आला होता.
बरोबर.
त्यावेळेस या एकनाथ शिंदे साहेबांनी जे अध्यादेश दिला होता त्याचं आज या कायद्यात रूपांतर व्हायला पाहिजे. हे जर सरकार करत नसेल, त्यांच्यावर जो तो डाग आहे गद्दार, तो त्याला या मुख्यमंत्र्यांना काढण्याची शेवटची संधी मला असं वाटतं. त्यांनी आज हा जो सगळे सोयरे कायदा आहे तो पारित करून हा गद्दार शब्द त्यांनी काढून टाकावा असं मला वाटतं.
अगदी बरोबर. बापूची भावना अशी आहे की शिंदे साहेबांना या ठिकाणी जो गद्दारीचा ठप्पा लागला होता तो ठप्पा जर काढून टाकायचा असेल तर आजच्या अधिवेशनाच्या मार्फत या ठिकाणी ती शेवटची संधी आहे. तर तुम्ही सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना निघाली होती तिचं कायद्यामध्ये या ठिकाणी रूपांतरण करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम आपण करावं आणि आपल्यावरती लागलेला गद्दारीचा ठप्पा या ठिकाणी मिटवावा. अन्यथा या ठिकाणी उद्यापासून मराठा समाज त्यांची भूमिका तर जाहीर करणारच आहेत, कारण की दादांनी आपल्याला सांगितलंय की उद्या आज काय होतं ते सगळ्या गोष्टीचा एकंदरीत विचार करून उद्यापासून या ठिकाणी आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरवली जाईल आणि दादा म्हणतील तीच दिशा ही सगळ्या जणांची या ठिकाणी भूमिका आहे आणि दादांच्या भूमिकेसोबत सकल मराठा समाज या ठिकाणी पूर्ण खंबीर ताकदीनं या ठिकाणी उभा राहणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे की आजच्या आज काय निर्णय घ्यायचा ते घ्यावा, अन्यथा परत मराठा समाजाला आक्रमक व्हायला या ठिकाणी वेळ लागणार नाही. तूर्तास थांबूयात. एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.